या सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असणारे मोठ्या संख्येने जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI घटक पक्षाच्या सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, आता थोड्या वेळालाच आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आपल्यामध्ये उपस्थित राहून आपल्या ह्या दोन्ही उमेदवाराला आशीर्वाद देण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम करतील. परंतु आज आपण पाहतो का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमून पाहिल्यानंतर मला असं वाटतं आपल्या जिल्ह्याच्या दोन्ही उमेदवार 5-5 लाखाच्या मताने विजय होतील याची खात्री याचा विश्वास या तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी देतो. आणि तुमचा उत्साह पाहिला, तुमचा आनंद पाहिला, याच्यावरूनच सिद्ध होतं का आता भविष्यकाळाकडे काही कुठल्या प्रकारची जाण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का उद्या आता तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान आपल्याला माहिती आहे का नरेंद्र मोदी साहेबांनाच आपल्याला करायचं आहे. आणि मग त्याचं कारण असं आहे का आपल्या देशाचा विकास कोण करू शकतो. आणि जे 500 वर्षापूर्वी आपण पाहिलं रामाचं मंदिर आपण स्वप्न पाहत होतो, परंतु रामाचं मंदिर अयोध्येमध्ये 500 वर्षापासून मला असं वाटतं ते काही उभं राहिलं नाही. 2014ला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले आणि मग त्यांच्या संकल्पनेतून आपल्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी प्रयत्नातून भव्य दिव्य आपण पाहतो का 1 रुपया सुद्धा शासनाचा खर्च निधी न करता भव्य दिव्य आपण पाहिलं का एक भव्य दिव्य मंदिर उभा राहिलं. आणि 22 जानेवारीला भारत देशामध्ये एक आनंदाची दिवाळी साजरी होऊन रामाचं आपण पाहिलं का अयोध्यामध्ये मोठ्या स्वागत करण्याचं काम आपण प्रत्येक जणांनी केलं. आज आपण पाहतो का जर MAHARASHTRA मध्ये देशामध्ये करोनाचं संकट एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भयानक आलं होतं, त्या करोनाच्या संकटामध्ये जर प्रत्येकाने जर पाहिलं तर स्वतःचा जीव वाचतो का नाही याचं भीतीचं वातावरण होतं. आपण जर कदाचित कुटुंबातला एखादा व्यक्ती जर एखादा जर माणूस आपल्यामधून जर गेला तर आपल्याला माहिती का आपल्या जीवाच्या भीतीपोटी आपण काही भेटत नव्हतो, संपर्क करीत नव्हतो. परंतु देशाच्या पंतप्रधानाच्या माध्यमातून आपण पाहतो का लस आपल्याला उपलब्ध केली आणि प्रत्येक माणसाला मला असं वाटतं मोफत लसीकरण करून प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करण्याचं काम केलं. त्याच्यापेक्षा आपण पाहतो का आता त्या काळामध्ये जर पाहिलं तर मजुराच्या हाताला काम नव्हतं, शेतकऱ्याला काम नव्हतं, शेतकऱ्याचा बाजारामध्ये भाव नव्हता.
त्या काळामध्ये आपण पाहिलं तर मोफत धान्याची सुरुवात करण्याचा प्रयत्न केला. एक वर्षापुरतं मोफत धान्य मिळणं असं प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं, परंतु गेली 5 वर्षापासून सातत्याने गोरगरिबाला, सर्वसामान्याला मोफत धान्य देऊन मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न मला करण्याचं काम केलं. राज्यामध्ये आपण पाहिलं का सरकार एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या प्रयत्नातून, यांच्या माध्यमातून पाहिलं तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचा प्रयत्न पाहायला मिळण्याचं काम, प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालं. आज आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, काही जरी झालं तर आता देशामध्ये मोदीच्या नेतृत्वाखाली जर पाहिलं तर 405 खासदार निश्चितपणे विजयी होण्याचं काम होतील याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने त्या ठिकाणी वाटतोय. आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांचेच मनपूर्वक नगर जिल्ह्याच्या आणि विशेष करून दक्षिण भागाचे खासदार असतील, उत्तरेचे खासदार असतील, यांच्या वतीने मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.